कार्यक्रम पण प्रसिद्धी मला मात्र मिळालेली नव्हती. आतापर्यंत मी माहीत नव्हते कुणाला.
बरोबर.
पण आज मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. हे गीत मी शाळेत असताना गायलं होतं आणि त्यापासून मग मला सुरुवात झाली माझी आणि मला बक्षिसं मिळू लागली. या अ, पुरस्कार आता ह्या गेल्या दोन महिन्यामध्ये मला एक दहा दहा पुरस्कार मिळालेले आहेत आणि कुठल्याही स्पर्धेमध्ये गेल्यानंतर प्रथम प्राईज मला हे नेहमी मिळतच गेलं होतं. म्हणजे जेव्हा मी कुठे जायचे तिथं मला पहिलं बक्षीस हे मिळतच होतं.
आणि कुठं तुम्हाला ऑफर आली होती का चित्रपटात किंवा कुठं गाण्यासाठी तुम्ही गाऊ शकता?
मला मला चित्रपटासाठी पण ऑफर ऑफर आली होती, पण आ, आ, सुन्या सुन्या मैफिलीत माझ्या, सुन्या सुन्या मैफिलीत माझ्या, अखियों के झरोखों से मैंने देखा जो सावरे, अखियों के झरोखों से मैंने देखा जो सावरे, तुम दूर नजर आए, बड़ी दूर नजर आए.
नमस्कार, आज मराठीमध्ये आपलं स्वागत. मी अविशांत कुमकर विचारतोय अविशांत या एपिसोडमध्ये आपलं स्वागत. आपल्यासोबत प्रसिद्ध गायिका बीड शहरातल्या अहिरे आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. मागील काही दिवसापासून त्यांनी वेगवेगळे पुरस्कार मिळवले आहेत, त्यांच्याशी आपण सविस्तरपणे आज या दिवाळीच्या पार्श्वभूमीवर गप्पा मारणार आहोत. आणि नमस्कार, आज मराठीमध्ये तुमचं स्वागत.
नमस्कार.
काय तुमचा परिचय थोडक्यात काय सांगाल?
मी अस्मिता अतुल सुरवसे अहिरे आणि अ, गेले सोळा वर्ष झालं मी सांस्कृतिक क्षेत्रामध्ये कार्यरत आहे, या संगीत क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. गेली सोळा वर्ष झाले मी सांस्कृतिक कार्यक्रम करत आहे. कोरोनाच्या काळामध्ये देखील मी खूप काही असे कार्यक्रम केलेले आहेत जे फ्री कॉस्ट मी सर्वांसाठी करमणूक केलेली आहे, मनोरंजन केलेलं आहे आणि आज कुठे माझ्या कार्याला प्रसिद्धी मिळत आहे याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करत आहे. धन्यवाद.
ही सुरुवात कशी झाली? तुमचं शालेय शिक्षण कुठं झालं? ही आवड कशामुळे निर्माण झाली तुम्हाला?
मी जेव्हा राजर्षी शाहू कन्या शाळेमध्ये माझं शालेय शिक्षण झालं, त्याच्यानंतर के एस के कॉलेज बीड येथे माझं माध्यमिक शिक्षण पूर्ण झालं आणि शाळेमध्ये जेव्हा मी होते तेव्हा माझ्या ज्या टीचर होत्या, माझ्या ज्या शिक्षिका होत्या, त्यांनी मला बघितलं आणि म्हणे तुझा आवाज खूप चांगला आहे. तसे माझे वडील जे आहेत शहादेव अहिरे, ते मला लहानपणापासून गाणं शिकवायचे. थोडंसं.